Akkalkot road M I D सीमधील जळीत प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला नाही तर जनहित याचिका दाखल करू असा इशारा माजी आमदार आडम मास्तर यांनी दिला.
आग प्रकरणी महापालिकेचे अधिकारी व अग्निशामक अधिकारी वेळेवर पोहोचले नाहीत. बचाव कार्यात दिरंगाई झाली असून यामुळे आठ जणांना प्राण गमवावा लागला. संबंधितांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा आम्ही न्यायालयात जनहित याचिका दाखल करू, असा इशारा माजी आमदार नरसय्या आडम यांनी दिला आहे.
म्हणून आपल्याला सगळ्याला दुःख झालेलं आहे. देव माणूस सारखा मालक मेलेला आहे, आपल्यातनं निघून गेलेले, चार कुटुंबीय त्यांचे गेले, चार कामगार गेलेले आहेत. त्या दीड वर्षाच्या मुलाला आठवण केल्यानंतर त्याचे नातेवाईक आले, डोळ्यातलं पाणी काढतात. इतकी भयानक घटना केवळ महानगरपालिकेच्या मूर्खपणामुळं. रेक्सू त्यांच्याकडे नव्हतं, आपत्कालीन व्यवस्था नव्हती, फायर ब्रिगेडच्या गाड्या नव्हतं. इतकी भयानक अवस्था महानगरपालिका आणि वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी करून ठेवलेला आहे. आपण शेवटपर्यंत लढूया आणि त्यांना जे स्वर्गात गेलेलं आहे त्यांना समाधान वाटेल असं काम करूया.
लाल बावटा यंत्रमाग कामगार युनियनच्या वतीने गुरुवारी मूकमोर्चा काढण्यात आला. कार्यकर्ते काळ्या फिती लावून मूकमोर्चात सहभागी झाले होते. महापालिकेतील अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशा मागणीचे निवेदन सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांना दिले. नरसय्या आडम तसेच सीटूचे राज्य महासचिव एम एस शेख यांच्या नेतृत्वाखाली मूकमोर्चा निघाला. यात माकपचे जिल्हा सचिव युसुफ शेख, व्यंकटेश कोंगारी, किशोर मेहता, लिंगव्वा सोलापुरे तसेच मैतांच्या कुटुंबियांनी सहभाग घेतला. ॲडव्होकेट अनिल वासम, किशोर मेहता, सलीम लोखंडवाला सहभागी झाले होते.